की जी जिल्हा परिषद व शासकीय कर्मचारी पतसंस्था मर्यादित भंडारा रजिस्टर नंबर 115 ची जी सर्वसाधारण सभा आज पवनी येथे आयोजित करण्यात आली, त्यामध्ये सभाध्यक्षांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सभासदांच्या मताला केराची टोपली दाखवत आणि आपल्याच मनमर्जीनं, आपले हिटलरशाही पद्धतीनं आणि कुठंतरी सभासदांना गुलामी मानसिकतेमध्ये ठेवून आजची ही ऐतिहासिक निरुत्साही सभा त्यांनी या ठिकाणी संपन्न केलेली आहे. सर्वप्रथम आजच्या या सभाध्यक्ष महोदयांचा व सत्ताधारी संचालक महोदयांचा मी या सर्व सभासदांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आहे. मागच्या वर्षी 11 ऑगस्ट 2024 रोजी जे गोंदिया येथे सर्वसाधारण सभा मंजूर संपन्न झाली, त्यामध्ये सभेला सुरुवात होण्या अगोदरच विषय क्रमांक 12, 13 आणि 14 की ज्यामध्ये शाखा निर्मितीचा एक महत्त्वाचा विषय सभाध्यक्ष महोदयांनी 14 या विषयाअंतर्गत आणला, परंतु ते विषय सभेला सुरुवात होण्या अगोदरच स्थगित करीत असल्याची घोषणा केल्यानंतरही आपल्या पद्धतीनं पडद्याच्या आडमध्ये जाऊन काही मोजक्याच लोकांचे नावं लिहून या दोन्ही जिल्ह्यातील 7000 सभासदांच्या भावनांना ठेच पोहोचवण्याचं काम या सत्ताधारी संचालक मंडळानं केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना सभेनं तो विषय नाकारल्यानंतर सुद्धा तो विषय आपल्या पद्धतीनं मंजूर केलेला आहे आणि विशेष म्हणजे या दोन्ही शाखेचा फायदा संचालक मंडळाला होणार आहे. ज्या पद्धतीनं सभाध्यक्ष यांनी मागच्या 2023मध्ये त्यांनी विषय क्रमांक 15मध्ये म्हटलं होतं की आपल्या पतसंस्थेला फक्त 40 कर्मचाऱ्यांचीच आज मंजुरी आहे. जेव्हा हा विषय चर्चेला आला तेव्हा सभाध्यक्ष महोदयांनी मान्यसुद्धा केलं की मंजुरी ही 40चीच आहे. आम्ही JTR साहेबाकडे तक्रार केली आणि JTR साहेबांनी आम्हाला म्हटलं की तो आमसभेचा विषय आहे, तुम्ही त्या स्तरावर तो निर्णय घ्यावा. कुठल्याही प्रकारे आकृती बंधाला मंजुरी प्रदान करणे हा आमसभेनं जरी विषय ठेवला असेल तरी पण त्या विषयाला सन्मान्य JTR साहेबांची परवानगी पाहिजे असते, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारे JTR साहेबांची मंजुरी नसताना सुद्धा आणि विद्यमान संचालक मंडळाने त्यावर हरकत घेतल्यानंतर सुद्धा 31 मे रोजी ज्या पद्धतीनं अतिरिक्त स्वरूपात 3 कर्मचारी भरती प्रक्रिया राबवली आणि या जिल्ह्यातील 7000 सभासदांच्या भावनांना जे मूठमाती देण्याचं काम केलं आहे त्याबद्दल आम्ही सर्व सभासदांच्या भावना ह्या आक्रोशित आहेत. विशेष म्हणजे संचालक मंडळाने आपला भत्ता हा 2000 रुपयांनी वाढवलेला आहे. जेव्हा त्या विषयाअंतर्गत जेव्हा खर्चाच्या अनुषंगाने जो विषय आम्ही चर्चेला आणला तेव्हा आम्ही सभाध्यक्षांना म्हटलं की सभाध्यक्ष महोदय, आपल्या 6 शाखा तुम्ही तयार केल्या आहेत, एक मुख्यालय आहे, महिन्याला 7 सभा होतात, 7 गुणिला 12 जवळपास 84 सभा तुम्ही वर्षामध्ये घेता, अतिरिक्त सभा वेगळ्या आहेत आणि 84 गुणिला 2000 जर पकडलं तर जवळपास 1,68,000 रुपये तुम्ही फक्त तो भत्ता घेता. मग ह्या जिल्ह्यातील 7000 सभासद जेव्हा आमसभेला या ठिकाणी येतात तेव्हा त्यांचा बैठक भत्ता तुम्ही फक्त एकदाच देणार आहात, तो 2000 तुम्ही का देत नाही? त्यावर मात्र निरुत्तर राहिले आणि कुठल्या प्रकारे आम्ही सभासदांना वाढीव स्वरूपात सभा भत्ता देणार नाही, आमच्याजवळ पैसे नाही. यांचा भत्ता वाढवण्यासाठी यांच्याजवळ पैसा आहे, यांचा शाखा भेट भत्ता वाढवण्यासाठी यांच्याजवळ पैसा आहे, परंतु सभासदांना त्यांचा जो हक्काचा एक दिवस असते त्याच्याकरता देण्याकरता यांच्याकडे पैसा नाही. आम्ही मागणी केली, शेअर्स यांनी कमी केले आहेत, त्या शेअर संदर्भात आम्ही विचारणा केली असता त्यांनी अतिशय निरुत्साही आणि निरुत्तर होऊन त्यांनी उत्तर दिलं आणि अतिशय गोंधळाच्या वातावरणामध्ये आणि सभासदांचा जास्तीत जास्त 90% लोकांचा आक्रोश असताना सुद्धा आपल्या पद्धतीनं हिटलरशाहीनं, एकाधिकारशाहीनं यांनी विषय मंजूर केले आणि जे जे विषय यांच्या विरोधामध्ये मांडत होते त्यांना पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी रवानगी करू अशा प्रकारची धमकी देणारा हे विद्यमान सभाध्यक्ष आणि त्यांचा जो सत्ताधारी संचालक मंडळ आहे, आम्ही सर्व या दोन्ही जिल्ह्यातील प्रामाणिक सभासद आम्ही निषेध करतो आहे. निषेध, निषेध, निषेध.
करून आपले खिसे भरणाऱ्या संचालक मंडळाचा सभेचे प्रश्न न ऐकता हुकुमशाही पद्धतीने आपल्या हाताने विषय मंजूर करणारा सभा
यांच्या विरोधात प्रश्न विचारणाऱ्या त्यांना पोलीस ठाण्यामध्ये रवानगी केली जाईल अशा प्रकारे.